अरे ये ना ओमकार पाटील इंडिया ना.
चला आता पुणे ते अक्कलकोट पायी पालखीचं आपल्याला दर्शन घ्यायला भेटणार आहे. लाईव्हला या सगळ्यांनी. अक्षय माटे, चला लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचं दर्शन आपल्याला भेटणार आहे. पुणे ते अक्कलकोट पालखीचा नववा दिवस आहे आणि दुपारचं इथं पालखी थांबलेली आहे. चलो अक्कलकोट.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला लाईव्ह मध्ये टिकून राहा. पुणे ते अक्कलकोट पायीवारी नववा दिवस. आता पालखी आहे मोहोळच्या जवळ.
हात लावा, मागं लावा खांदा.
शीतल साठे, श्री स्वामी समर्थताई. चला लाईव्ह मध्ये तुम्ही फक्त टिकून राहा. सध्या मोहोळच्या जवळ पालखी आहे.
चला श्री स्वामी समर्थ लाईव्ह मध्ये फक्त सगळ्यांनी टिकून राहा, शेवटपर्यंत बघा. पालखी दर्शन आज होणार आहे आपल्याला. पुणे ते अक्कलकोट पालखीचा नववा दिवस. चला लाईव्ह मध्ये फक्त टिकून राहा तुम्ही थोडा वेळ. आता आरती वगैरे होणार आहे. पुणे ते अक्कलकोट पालखी निघालेली आहे आणि आज नववा दिवस आहे. आरती वगैरे आता होणार आहे. सॉरी सॉरी आरती नाही आता, दुपारी आरती असते, बारा वाजता झालेली आहे आरती. तरी पण लाईव्ह मध्ये राहा, पालखीचं दर्शन घ्यायचा योग आपल्याला आलेला आहे.
ऐका ना, हो कुठे गेले?
हा ते पण आणा.
हो महाराज बस इथं इथं बस जागेवर बस.
गार थंड लागेल चादर बिदर. आज स्वयंपाक चालू आहे, आपलं जेवण चालू आहे.
चला थोडस बाहेर जाऊया, दोन मिनिट बोलूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का मला सांगा एकदा. पुणे ते अक्कलकोट पालखीमध्ये आहे सध्या आपण. आवाज पोहोचतोय का एकदा मला कमेंट करा. चला नवीन जॉईन व्हा. नवीन जर कोणी आलं असेल तर पालखीचं दर्शन देऊयात आपण. आता जाणारच आहे आतमध्ये. लाईव्हचा आकडा खूपच कमी आहे, कारण आता लाईव्ह करणारे इथं पण कदाचित असू शकतात. तर जे असतील इथं तर आपली भेट होईलच. पुणे ते अक्कलकोट मानाची पहिली पालखी आहे ही आणि आज नववा दिवस आहे.
चला कमेंट करा, जे लाईव्हला जोडली असतील त्यांनी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का सांगा. इथं श्री गणेशांची मूर्ती वगैरे बनवलेली आहे. ठिकाण तुम्ही ओळखलं का सांगा मला एकदा. मोहोळच्या जवळ हे कार्यालय आहे आणि इथं पालखी आहे दुप- दुपारची आता मुक्कामासाठी.
सव्वा दोनशे अडीचशे
चला कमेंट करा, लोकेशन ओळखलंय का तुम्ही सांगा मला एकदा. मोहोळच्या जवळ असणारे हे कार्यालय आहे. जे कोणी ओळखीचे असतील हे कार्यालयाच्या त्यांना माहित असेल हे कार्यालय नेमकं कुठं आहे. तर या ठिकाणी पालखी आहे. तुम्ही जर लाईव्ह करत असाल आणि इथं जवळपास असाल तर नक्की तुम्ही प्रत्यक्ष येऊन दर्शन घेऊ शकताय. कारण पुण्यावरून निघालेली ही पालखी अक्कलकोटच्या दिशेने जात आहे आणि नववा दिवस आहे. उद्या ही पालखी सोलापूरमध्ये पोहोचेल. आजचा मुक्काम हा मोहोळ या ठिकाणी आहे. चल, लाईव्हचा आकडा खूप कमी आहे. लाईव्ह मधून तुम्ही बाहेर पडताय बहुतेक. फक्त जर तुम्ही लाईव्ह मध्ये टिकून राहिला तर इम्प्रेशन असंच अनेक लोकांपर्यंत जाईल आणि जवळपासचे जे मोहोळचे असतील त्यांना पालखीचं दर्शन होईलच.
गेला गेला आणाय गेला. हा? हो हो. हा, बिपिन गुरुजी कुठे बँगलोरला गेला.
असं. अरे ते दिवे लावायचे का इथं? हा लाव. लाव ना, अगरबत्ती इथे ना.
तर लाईव्ह मध्ये टिकून राहा थोडा वेळ, तिथं पालखीचं चांगलं जवळून दर्शन घेता येईल. मी प्रयत्न करीनच व्यवस्थितपणे, अगदी प्रत्यक्षात जसं दर्शन घेता तुम्ही तसं दर्शन घडवण्याचा मी प्रयत्न करणारच. त्याच्यामुळे लाईव्ह मध्ये फक्त तुम्ही टिकून राहा. हे कसं आहे, कार्यालय वगैरे असल्यामुळे आवाज जास्त घुमतो इथं.
चांगला माल.
तुझ्या वरती टाकून.
चला आरतीच्या वेळेस वगैरे मी लाईव्ह येईन. आता लाईव्ह मधून बाहेर पडले तर काय अडचण आहे. चला धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढच्या लाईव्ह मध्ये, कारण आरती वगैरे दाखवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन तुम्हाला. आज नववा दिवस आहे, अजून बरेच दिवस बाकी आहेत पोहोचायला, एक पाच दिवस बाकी आहेत. चला धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.